तर जोगेश्वरी लिंक रोडवर प्रतापनगर ते शामनगर दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो प्रकल्पातील काही आडवे पिलर्स सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या ब्रिज खालील काही पिलर्सना स्पष्टपणे तडे गेल्याचे दिसत आहेत, ज्यामुळे परिसरात चिंता व्यक्त होत आहे. या रचनेचे निरीक्षण करताना असा अंदाज लावला जातोय की संबंधित बांधकामावर पुन्हा एकदा गुणवत्ता नियंत्रणाची चौकशी होणं गरजेचं आहे. पिलर्सवरील हे तडे केवळ वरून थोडक्याच ठिकाणी नाहीत, तर अनेक ठिकाणी आढळून येत आहेत. जरी भविष्यात हे तडे सिमेंटच्या सहाय्याने बुजवले गेले तरी आतल्या आत हा धोका किती खोलवर आहे हे तपासण्याची गरज निर्माण झाली आहे. प्रकल्प सुरू होईल किंवा नाही, पण जोपर्यंत या संरचनेची सखोल तपासणी होत नाही तोपर्यंत परिसरातील नागरिक अस्वस्थ राहतील हे निश्चित. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट वॉर्ड क्रमांक चोपन्नचे शाखा प्रमुख अजित भोगले यांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्यात, पाहूयात.
तर त- चालताना मी पाहिलं तर ते स जवळजवळ दहा ते पंधरा पिलर आहेत ना आडवे टाकलेले. आडवे टाकलेले पिलर त्याला सगळ्या दोन दोन ठिकाणी त्या पिलरला दोन्ही साईडला ते क्रॅक गेलेले आहेत आणि वरती त्याच्यावरती परत मेट्रोचा स्लॅब टाकलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे एवढा तो प्रचंड दाब आहे त्याच्यावरती की ते मला वाटतं कधीही कॉलॅप्स होऊ शकतं. आणि ते कॉलॅप्स झालं तर त्याच्या खाली प्रचंड प्रमाणात वाहतूक चालू असते, माणसं ये जा करत असतात, त्यांच्या अंगावर जर हे गोष्ट पडली तर फा फार मोठी दुर्घटना होऊ शकते.
हं. हं.
आणि हे जर लवकरात लवकर मेट्रोने त्याची व्यवस्था नाही केली तर फार मोठी दुर्घटना आणि मोठा अपघात या जोगेश्वरी लिंक रोडवरती होऊ शकतो. याची काळजी तिकडच्या स्थानिक नेतृत्वाने, जे आम आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी देखील लक्ष ठेवून ते की बघितलं पाहिजे, नाही तर फार त्रास होणार आहे भविष्यात.
पण फक्त डागडुजी करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल का? काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, डागडुजी करून का ते सिमेंट लावणार असे त्या ह्याच्यामध्ये चिरामध्ये आणि त्याच्यावरती कलर मारणार, पण आतमधला जो भाग आहे तुटलेला तो तसाच राहणार आहे.
हं. हं.
भविष्यात जेव्हा मेट्रो चालू होणार तेव्हा हे दिसणार आहे. आता ती मेट्रो चालू नाही आहे कारण अर्धवट राहिलेलं आहे, पण ते भविष्यात ते दिसणार आहे की चिरा चीर जरी सिमेंटने भरली तरी भविष्यात तो मोठा धोका आहेच. आणि ह्याची काळजी
या अगोदर पण अशा काही घटना घडल्या होता की ज्यामध्ये मेट्रो प्रकल्प सुरू असताना काही स्लॅब कोसळला होता, यावर काय सांगाल?
हां ह्या अगोदर देखील एका ठिकाणी आमचा मित्र त्या मेट्रोमध्ये कामाला आहे, त्यांनी देखील मला ही गोष्ट सांगितली. जेव्हा मी हा प हे जेव्हा मी पोस्ट केलं फेसबुकला तेव्हा त्यांनी मला फोन केला की अजितजी की आमच्या ह्या प्रकल्पात देखील अशी घटना घडली होती, ह्या चिरा पडल्या होत्या, त्यावेळी लक्ष दिलं नाही आणि तो प्रकल्प कोसळला तिकडे आणि त्याखाली ते मोठी ॲक्सिडंट झाली. कारण की हे म्हणजे म्हणजे हे होणार आहे, हे होतं. आणि अशा गोष्टी आपण बघतोच आहे, किती ब्रिज कोसळत आहेत, किती नदी नाल्यावरचे ब्रिज कोसळत आहेत किंवा इतर देखील किती हे होतात, ते तर आपण घटना टी व्हीवरती आणि आपण बघतो आहे.
हं. हं. हं.
आणि हे पण व्हायला की वेळ लागणार नाही आहे, त्यावेळी काळजी घेतलीच पाहिजे.
हं. अ, धन्यवाद अजितजी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.